खालीलपैकी कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापित केले होते? पर्याय क्रमांक 1 आहे इंग्लंड, पर्याय क्रमांक बी आहे हॉलंड, पर्याय क्रमांक सी आहे पोर्तुगाल आणि पर्याय क्रमांक डी आहे फ्रान्स. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पोर्तुगाल. पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे? पर्याय क्रमांक ए आहे मुळा, पर्याय क्रमांक बी आहे नर्मदा, पर्याय क्रमांक सी आहे गोदावरी आणि पर्याय क्रमांक डी आहे तापी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नर्मदा. खालीलपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? पर्याय क्रमांक ए आहे फैज अहमद फैज, पर्याय क्रमांक बी आहे मोहम्मद इक्बाल, पर्याय क्रमांक सी आहे रवींद्रनाथ टागोर आणि पर्याय क्रमांक डी आहे कवी प्रदीप. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मोहम्मद इक्बाल. राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट कोणत्या अधिवेशनात झाली? पर्याय क्रमांक ए आहे 1916 लखनौ, पर्याय क्रमांक बी आहे 1920 कोलकाता, पर्याय क्रमांक सी आहे 1921 मुंबई आणि पर्याय क्रमांक डी आहे 1922 कराची. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1916 लखनौ. कोणार्क येथील सूर्यमंदिर हे कोणत्या स्थापत्य शैलीचे उदाहरण आहे? पर्याय क्रमांक ए आहे नागर शैली, पर्याय क्रमांक बी आहे द्राविड शैली, पर्याय क्रमांक सी आहे बेसर शैली आणि पर्याय क्रमांक डी आहे गांधार शैली. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नागर शैली. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? पर्याय क्रमांक ए आहे इसवी सन 1914, पर्याय क्रमांक बी आहे इसवी सन 1916, पर्याय क्रमांक सी आहे इसवी सन 1913 आणि पर्याय क्रमांक डी आहे इसवी सन 1915. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इसवी सन 1914. शिरुई लिली उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पर्याय क्रमांक ए आहे राजस्थान, पर्याय क्रमांक बी आहे मणिपूर, पर्याय क्रमांक सी आहे तामिळनाडू आणि पर्याय क्रमांक डी आहे आंध्र प्रदेश. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मणिपूर. कोणत्या राज्यात टपाल विभागाने प्रथमच ड्रोन वापरून मेल वितरित केला आहे? पर्याय क्रमांक ए आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी आहे तामिळनाडू, पर्याय क्रमांक सी आहे गुजरात आणि पर्याय क्रमांक डी आहे राजस्थान. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात.
फॉर्च्यून 500 नुसार जगातील सर्वाधिक पगार घेणारा CEO कोण बनला आहे? पर्याय क्रमांक ए आहे एलोन मस्क, पर्याय क्रमांक बी आहे टिम कुक, पर्याय क्रमांक सी आहे जेन्सन हुआंग आणि पर्याय क्रमांक डी आहे बिल गेट्स. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एलोन मस्क. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? पर्याय क्रमांक ए आहे सातमाळा अजिंठा, पर्याय क्रमांक बी आहे एलोरा डोंगर, पर्याय क्रमांक सी आहे सह्याद्री पर्वत आणि पर्याय क्रमांक डी आहे शंभू महादेव. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शंभू महादेव.